नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी येथील रक्तदान शिबिरात एकशे पंच्याऐंशी रक्तदात्यांनी केले रक्तदान. सलग पाच वर्ष सामाजिक बांधिलकीचा उपक्रम, दख्खनचा राजा तरुण मंडळाचे कार्य कौतुकास्पद. कोगनोळी येथील वार्ड नंबर एक मधील ग्रामपंचायत सदस्य सुजित माने व युवा उद्योजक चंद्रकांत माने यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दख्खनचा राजा तालीम मंडळ कोगनोळी यांच्याकडून प्रतिवर्षाप्रमाणे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये सुमारे एकशे पंच्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. एकीकडे तरुणाई वाया गेली असे डांगोरे सर्वत्र वाजत असताना या तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मात्र वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपल्याची चर्चा आता कोगनोळीत सुरू आहे. सलग पाच वर्ष कोल्हापूर अर्पण ब्लड बँक कोल्हापूर यांच्या माध्यमातून या शिबिराचे आयोजन केले जाते. हे सर्व रक्तदाते व कोल्हापूर अर्पण बल ब्लड बँक कोल्हापूरच्या कर्मचारी वृंदांचे स्वागत प्रथमेश माने यांनी केले. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सज्ज सदस्य सुजित माने म्हणाले की वार्ड नंबर एक मधील तरुणांच्या सक्रिय सहभागातून गेली पाच वर्ष हा रक्तदान शिबिराचा सामाजिक उपक्रम आम्ही यशस्वीरित्या राबवत आहोत. या शिबिरामुळे अडीअडचणीच्या वेळेला एखाद्या रुग्णाला रक्त उपलब्ध करून देण्यामध्ये सुद्धा तरुणांचा पुढाकार असतो. वार्ड नंबर एक सह कोगनोळी पंचक्रोशीतील अनेक तरुणांनी यावेळी रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त सहभाग दर्शविला. विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरामध्ये महिला वर्गाने सुद्धा रक्तदानाचा सहभाग दर्शविला. सर्व रक्तदात्यांचा यथोचित असा सन्मान यावेळी करण्यात आला. शेवटी सर्वांचे आभार किरण जगदाळे यांनी मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा.